नमस्कार. आमचे मित्र संतोष पद्माकर पवार यांनी एका नव्या अवताराची गोष्ट सांगितली बरं. हा नवा अवतार सगळीकडे धुमाकूळ घालून राहिला आहे. अवतारच हाव ना बाबा, अवतारच हाव ना बाबा. विष्णू बोवाचा हा धावा, अवतारच हाव ना बाबा. त्यानं थरकली ही दुनिया, राजरंगी येस केला, संसाराचा खेव केला. देव माणूस बिनबोभाट दावा, आर अवतारच हाव ना बाबा. झोळा उचलून कुठं पण चारोधाम यानं केला. जाईल तिथो याचा पदर जोडू जोडू सादर झाला. ज्याला त्याला वाटे ह्यो ह्यो तर तारणहार आला. देवलशाचा ह्या देवगावा अवतारच हाव ना बावा. ज्याच दर्शन घेऊन दिशा जातात भुलून, पूर्वेला चालला त्यो जाई पश्चिमेला वळून. धनदौलत याची बघून कुबेरानं लावला ना दावा, अवतारच हाव ना बावा. हा, कधी झाडू कधी झोळा, कधी झाडू कधी झोळा, स्वच्छ जागी करी कचरा, उभारी सफाईचा नजरा. गोरगरिबाच्या बाता कागदाचा वाशी जबडा, मेल्या वाघिणीचा जणू ह्यो एकच जिंदा छावा. मेल्या वाघिणीचा जणू ह्यो एकच जिंदा छावा, अवतारच हाव ना बावा. हा, भगवाधारी दाढीधारी, भगवाधारी दाढीधारी, चिमटा फुकणी आरी सारी, त्रिशूल कमंडल लाठी काठी, त्रिशूल कमंडल लाठी काठी, कपाळावरी उग्र भस्मधारी. सहज हा वेश असे त्याचा, सहज वेश हा असे त्याचा, गेला सांगून तुकाराम बोवा, अवतारच हाव ना बोवा. देव ब्राह्मणे पूजितो, देव ब्राह्मणे पूजितो, तीर्थ तीर्थावळी हिंडतो, दान देतो अनुदानी, सरकार तिजोरी फोडुनी.
असा अवतार एक दावा. ह्योच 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 कळयुगाचा अवतारच हाव ना बावा, अवतारच हाव ना बावा. हा, नमस्कार.